कीर्तन सेवा करण्यासाठी निवड केलेला अभंग संत सम्राट जगद्गुरु तुकाराम महाराजांचा फार चरणाचा नाही पण चार चरणाचा अभंग आहे. या अभंगातून महाराज जो अख्ख्या जगाचा चालक, मालक, प्रतिपालक अशा देवाकडे महाराज प्रार्थना करतात. विठ्ठला किंवा दरसाल दरवर्षी या ठिकाणी या पंढरी क्षेत्रामध्ये भव्य आणि दिव्य असा महाराजांच्या नावाने येणारा सोहळा चांदूर बाजार ते पंढरी क्षेत्र असा हा सोहळा दरवर्षी या ठिकाणी उपस्थित होत असतो. या ठिकाणी रोजच्या असे कीर्तन होत असतात, त्यामध्ये मला देखील सेवा करण्याचा योग प्राप्त झाला. कारण महाराजांचं नाव अख्ख्या जगामध्ये गेलेलं आहे, जगामध्ये त्यांचं नाव आहे. महाराजांनी जीवनामध्ये फार मोठी क्रांती केली आणि म्हणूनच त्या प्रभावाने महाराजांनी अनेक अनेक असे ग्रंथ तयार केले. 5 भाषेमध्ये त्यांचे ग्रंथ आहेत. मराठी भाषा, हिंदी भाषा, संस्कृत भाषा, इंग्रजी भाषा, विदर्भ देशातील भाषा, अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, सर्व काही विश्वस्त मंडळ तथा बाबांचं भक्त मंडळ, सर्व टाळकरी, माळकरी, गावकरी वगैरे. त्यामध्ये विशेष म्हणजे आमचे ज्येष्ठ गुरुबंधू श्रीधर महाराज आवारे उपस्थित आहेत आणि त्यांचं मार्गदर्शन आपल्या सोहळ्याला दरसाल दरवर्षी होत असतं. फार चरणाचा चार चरणाचा अभंग आहे. लक्ष्मी वल्लभा दीनानाथ पद्मनाभा, सुख वसे तुझे पायी, मज ठेवितेची ठाई. वय पंढरी क्षेत्र आहे की ज्या क्षेत्राला जगामध्ये तोड नाही, जोड नाही पाटील महाराज, असं अप्रतिम हे क्षेत्र आहे. इथं प्रत्यक्ष जगाचा चालक, मालक, प्रतिपालक उपस्थित तो विठ्ठलाच्या रूपाने आहे. विठ्ठला.